त्यांची लायकी काय आहे महाराष्ट्र हे स्पष्ट होतं अमोल प्रचार प्रचारामध्ये भाजपची कोंडी होईल अमोल कीर्तीकरांविरोधात प्रचार करण्यासाठी भाजपची कोंडी होईल अशी भीती त्यांना वाटते अमोल कीर्तीकर हे प्रचंड बहुमताने जिंकतील एवढंच मी सांगू शकतो राऊत साहेब मराठवाड्यात भीषण पाणी अशा पद्धतीने काल झालं खूप गंभीर विषय आहे नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहेत रावसाहेब दानव्यांकडे जा ते केंद्रामध्ये मंत्री आहेत त्यांना सांगा मोदींना इथे बोलवा आणि या विषयावर भाष्य करायला सांगा या विषयावर कारवाई करायला सांगा कोण मटण खात आहे आणि कोण चिकन खातं आहे यापेक्षा मराठवाड्यामध्ये पाण्याची टंचाई कशी दूर होईल त्याच्यावर बोलतो देवेंद्र फडणवीस म्हणतात की आमच्याकडं नरेंद्र मोदींसारखा चेहरा विरोधकांकडे काहीच तो चेहरा आहे की मुखवटा येणारा काय ठरव आणि हा चेहरा देशासाठी अत्यंत भयावह आहे लोक घाबरतायत त्या चेहऱ्याला भूत आला म्हणतात भूत आलं लोकांना आता हा चेहरा नको लोक मुलं घाबरतायत गब्बर नंतर जर कोणता चेहरा लोक को घाबरत असतील तर या चेहऱ्याला घाबरतायत हा चेहरा नको आहे लोकांना hmm. बोलू द्या फडणवीसांना बरं काही भुताडकी आहे भाजप म्हणजे त्याचं नेतृत्व म्हणजे फडणवीस असंही म्हणाले की आमचा एक प्रवक्ता उभा करतो उद्धव ठाकरे यांच्यासमोर करा आणि दहा कामं तरी सांगावेत मोदींनी सांगावेत सांगावे ना म्हणून ते म्हणतात ना विरोधक मटण खातात विरोधक चिकन खातात काँग्रेसवाले कारल्याची भाजी खातात ज्या देशाचा प्रधानमंत्री दहा वर्ष राज्य केल्यावरती प्रचारामध्ये कारल्याची भाजी मटण चिकन आणतो त्याच्याकडे कोणते मुद्द्यात विकासाचे ते टोमण्यावर पण म्हणाले की टोमणे देतात सारखं आम्ही टोमणे मारत टोमणेच मारावे टोमने एक सर्वे झालेला आहे त्यामध्ये पुढारी आणि लोकनीती सर्वेक्षण एनडीए ला शेचाळीस टक्के आणि इंडिया आघाडीला चौतीस टक्के कॉल देण्यात आलेला आहे असं सर्वे कोण करत आहे पुढारी सीएसडीएस आणि लोकनीतीने मिळून घेतला सर्वे पंतप्रधानांना नरेंद्र मोदींना अठ्ठेचाळीस टक्के पसंती आणि राहुल गांधी यांना सत्तावीस टक्के पसंती बघा चार तुमचा निकाल लागल्यावरती तुम्हाला एक खरे आकडे कळतील भारतीय जनता पक्ष दोनशेही पार करत नाही आणि आमची इंडिया आघाडी तीनशे दहा ते तीनशे पंधरा जागा जिंकून सत्तेवर हो येते बडेट्टीवर असं म्हणतात की संजय राऊत जर का जागांची अदलाबदल करू शकता तर त्यांनी उत्तर मुंबईच्या ऐवजी आम्हाला सांगलीची जागा देते उत्तर मुंबईची जागा त्यांनी आमच्याकडून मागून घेतली म्हणून आम्ही त्यांना दिली आहे उत्तर मुंबईमध्ये जर शिवसेनेचा उमेदवार विशेषतः विनोद घोसाळकर यांनी जर निवडणूक ते लढू शकले तर शंभर टक्के पियुष गोयल यांचा पराभव होईल हे काँग्रेसलाही माहिती आहे काँग्रेसकडे जर उमेदवार नसेल उत्तर मुंबईत तर त्यांनी मोठ्या मनानं ती जागा शिवसेनेकडे सुपूर्द केली पाहिजे ती जागा शिवसेना लढेल मुंबईतली आणि एक खासदार राहुल गांधीच्या पारड्यात जाईल म्हणजे शिवसेनेचा पण सांगलीतून विशाल पाटील बंडखोरी करण्याच्या तयारीत मला असं वाटत नाही जर ते सच्चे काँग्रेसवाले असतील त्यांनी दोन हजार एकोणीस साली सुद्धा ही चूक केली होती काँग्रेसच्या बाहेर जाऊन निवडणूक लढण्याची आता परत त्यांनी ही चूक केली तर त्यांना राजकारणामध्ये भविष्य राहणार नाही आम्ही त्यांना समजवण्याचा प्रयत्न केलेला आहे काँग्रेस नेतृत्वाशी आमची चर्चा सुरू आहे मला असं वाटतं यश गजानकर म्हणतात प्रयोग हे कोणाला म्हणताय चांगली गोष्ट आहे हळूहळू त्यांचं मत परिवर्तन व्हायला लागले आनंदाची गोष्ट आहे ईडीचे प्रयोग नाही इडीचे अघोरी प्रयोग आहे त्यामुळे त्यांच्या त्यांच्या जागी आता रवींद्र वायकरांची चर्चा सुरू झाली ती हो र्तिकरक मुझे अमूल की ऐसा कहा है कि वो राम से तो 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 अपने भाषण में उन्होंने कहा कंगना की भाषण को इतने सीरियस मत लेना हो कंगना राणावत के जो तो भाषण है इतना सीरियस लेने की जरूरत नहीं है कंगना राणावत हिमाचल प्रदेश से चुनाव हार रही है मैं आपको बता रहा हूँ मोदीला तर प्रभू आता कधी ते विष्णूचे अवतार असतात कधी रामाचे अवतार असतात कधी अजून काय अवतार असतात ते अवतारी पुरुष आहेत त्याच्यामुळे त्यांना अवतारी पुरुषाला चार जून नंतर तुम्हाला जावंच लागणार आहे दुसऱ्यांसोबत सरकार केलं म्हणून मी यांचा टांगा पलटी केला असं एकनाथ शिंदे बोलतो दुसऱ्यांसोबत म्हणजे स्त्र्यांसोबत तुम्ही कोणा सरकार केलं तुम्ही सध्या शिंदे गट हा भाजपच्या रखेलीच्या अवस्थेमध्ये आहे हे तुमचे देवेंद्रजी फडणवीस सांगतात मिशन फोर्टी फाय वगैरे ते त्यांच्या आकडे त्यांच्याकडे पण आमचा महाविकास आघाडीचा आकडा जो आहे हा पस्तीस प्लसचाच आहे पस्तीस प्लस आणि तो कोणी बदलेल बदलू शकेल एवढी शक्ती मग महा ती महाशक्ती असेल अदृश्य शक्ती असेल ती कोणामध्येही नाही बोला प्रकाश आंबेडकरांनी आरोप केला कधी नवीन आरोप आहे नवीन आरोप आहे म्हणजे काय फिक्सिंग करून म्हणजे काय फिक्सिंग म्हणजे काय त्या जागा म्हणजे त्या वीस जागे, जागे आम्ही भाजपचा दारुण पराभव करणार आहोत त्याला फिक्स म्हणतो प्रकाशजी ज्या फिक्स म्हणतात जागा आम्ही भाजप बरोबर फिक्स केल्यात तिथे भाजपनं आपला पराभव मान्य केलेला आहे राजकारण आम्हालाही कळते राजकारण आम्हालाही कळतं देशाचं संविधान जास्त आम्हाला कळतं कारण आम्ही तो संघर्ष करतो आणि लोकमानस जनमानस काय आहे महाराष्ट्रात आणि कोण कौन कोणाविषयी काय बोलत आहे हे सुद्धा आम्हाला माहिती आहे या महाराष्ट्रामध्ये आम्ही माननीय प्रकाश आंबेडकर यांनी आमच्याबरोबर राहावं हो यासाठी आटोकाट प्रयत्न केले विनवण्या केल्या प्रेमानं हातही जोडले की आपण चळवळीचं नुकसान करू नये अशी आमची भूमिका आहे संविधान रक्षणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिष्ठेसाठी महाविकास आघाडी बरोबर आपण यावं या देशात लोकशाही धोक्यात आहे हुकुमशाही धडक मारते आपल्याला धडका मारते आणि अशा वेळेला प्रकाश आंबेडकर हे आमच्याबरोबर असावेत ही आमच्या सगळ्यांची भूमिका होती त्यांनी ज्या जागा मागितल्या त्यातल्या आम्ही त्यांना सहा जागा देऊ केल्या हे जर मी खोटं बोलत असेल असं ते म्हणतात तर नाना पटोले आहेत पृथ्वीराजजी चव्हाण आहेत काल पृथ्वीराज चव्हाण साहेबांनी सुद्धा काल त्या संदर्भात परखड वक्तव्य केलंय वंचित बहुजन आघाडी संदर्भात अत्यंत परखड वक्तव्य कोणी केलं असेल ते पृथ्वीराज चव्हाण साहेबाने केलं कारण ते पाहत होते पृथ्वीराज चव्हाण असतील नाना पटोले असतील बाळासाहेब थोरात असतील जयंतराव पाटील असतील शरद पवार साहेब असतील या सगळ्यांनीच विनंती केली होती या आपण एकत्र जाऊ पण ठीक आहे त्यांची इच्छा आम्ही त्यांच्याविषयी कायम आदरभाव ठेवू त्यांनी त्यांचा एक मार्ग स्वीकारलेला आहे पण तरी सुद्धा कधी तरी आमचे रस्ते एकत्र येतील देश संकटात असताना संविधान संकटात असताना जे एकजुटीच्या लढ्यामध्ये एकत्र राहत नाहीत मला असं वाटतं की देश त्याची नोंद ठेवतो एक ट्विट केलेलं आहे तुषार गांधी आणि प्रकाश आंबेडकर यांच्यामध्ये सुद्धा शाब्दिक सुरू झाले तुषार गांधी म्हणतात की प्रकाश आंबेडकरांची प्रामाणिक भूमिका प्रामाणिक नाही त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला मतदान करू आणि प्रकाश आंबेडकर म्हणतात की महात्मा गांधींनी इंग्रजांना पळवलं तो विचार तुषार गांधींमध्ये ना असं दोघांमध्ये सध्या आता असं आहे की प्रकाश आंबेडकर साहेबांचं अनेकांशी वाद सध्या सुरू आहेत त्या वादामध्ये आम्ही का पडावं आमची इच्छा होती त्यांना आमच्याबरोबर राहावं आमची इच्छा होती की मुख्य प्रवाहामध्ये वंचित आघाडीनं सामील व्हावं आमची इच्छा होती की आमच्या आंबेडकरी जनतेला महाविकास आघाडीच्या या महायात्रेमध्ये सामील करून घेता यावं पण त्यांची भूमिका आणि त्यांचा विचार आणि त्यांचा निकाल वेगळा होता त्याच्यामुळे मग आमची सु आमचा नाईलाच पण आजही आम्ही सांगतो की त्यांच्यासाठी आम्ही सदैव आमचे दरवाजे उघडे ठेवलेले आहेत बावनकुळे एक ट्विट केलेलं आहे ते असं त्याच्यात लिहिलेलं आहे की महाराष्ट्रात फक्त माझं नाणं चालणार ही उद्धव ठाकरे अहंकाराची भाषा आहे लोकलमध्ये मुंबईकरांशी चर्चा केली असती तर मोदी की गॅरंटी या नाण्याचा खणखणीत असत मोदीचं नाणं जे आहे बरं का ते घासून पुसून गेल्या दहा वर्षात गुळगुळीत झालेले आहे मोदीने नोटबंदी केली आणि दोन हजाराची नोट जी होती ती रद्द केली ती रद्द केलेली नोट म्हणजे मोदी ती आता चालत नाही ती आता चालत नाही बाजारात कोणतीही नोट जी मोदींनी बाजारात आणली होती ती आता चालत नाही आता मी काय बोलतो आणि बावनकुळे हा कालबाह्य झालेला ढबू पैसा आहे <laughs> बर बावनकुळे हा कालबाह्य झालेला ब्रिटिशकालीन ढबू पैसा आहे आता या ढबू पैशाला वाटत असेल की आपलं नाणं खणखडीत वाचत आहे ते तर त्यांनी आपले कान जरा साफ करून एक घ्याव्य असेल सोनिया गांधीची गुलाबी स्वीकारून गारगोटी केली आहे हा गोटी गारगोट स्वतःची गारगोटी केली स्वतःची गारगोटी आहे बघा जरा नरेंद्र मोदी यांचं कालचं तुम्ही वक्तव्य ऐकलंय का पराभूत मनोवृत्तीतून हल्ली नरेंद्र मोदी प्रचारसभातून बोलायला लागले काल मोदी असं म्हणत की इंडिया आघाडीचे लोक हे मुघल प्रवृत्तीचे आहेत मुघल विचाराचे आहेत म्हणजे काय इंडिया आघाडीचे लोक श्रावणात मटण खातात हा काय प्रचाराचा मुद्दा होऊ शकतो कोण मटण खाताय कोण चिकन खाताय कोण फिश खात आहे देशाचे प्रधानमंत्री जर प्रचाराचा स्तर किंवा खाली आणत असतील याचा अर्थ त्यांना पराभवाची भीती सतावते त्यांच्याकडे विकासाचे आणि देशाच्या भविष्याचे कोणतेही मुद्दे नाही खरं म्हणजे मोदी जे म्हणतात की विरोधक मटण खातात पण मोदी आणि त्यांचा पक्ष स्वतःला हिंदुत्ववादी समजतो बीफ निर्यात करणाऱ्या पाच कंपन्यांकडून गोमांस निर्यात करणाऱ्या पाच कंपन्यांकडून भारतीय जनता पक्षानं साडेपाचशे कोटी रुपये निधी घेतला आहे त्याच्यावर मोदींनी बोला मग कोण मटण आहे आणि कोण गोमांस खात आहे साडेपाचशे कोटीचं भारतीय जनता पक्षाच्या रूपानं हे जनतेला कळू द्या मोदींच्या पायाखालची वाळू सरकते आहे त्याच्यामुळे मोदी अशा प्रकारची बेताल म्हणणार नाही मी की बिनबुडाची वक्तव्य करतात अ विकासावर बोला राहुल गांधींनी काल सांगितलं आहे आमचं सरकार आलं तर आम्ही तीस लाख रिक्त पदं भरू याला दिशा म्हणतो नोकऱ्या देऊ याला दिशा म्हणता मन। तुम्ही म्हणताय विरोधक मटण खाता हा तुमचा प्रचार मग तुम्ही काय खाता आहे भ्रष्टाचाराचं शेण खाण्यापेक्षा मटण खाणं चांगलं म्हणावं मुंबईच्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये तुमच्याकडून त्यांच्याकडे गेले रवींद्र वायकर यांना उमेदवार देण्यासाठी भाजपचा विरोध आहे विरोध सुरू आहे आम्ही काय केलं असा आहे की हा जो मेंदे गट आहे तो स्वतःला खरी शिवसेना समजतो त्याची लायकी भाजप दा, भाजपकडे दाखवत आहेत यांचे उमेदवार भारतीय जनता पक्ष ठरवत आहेत दिल्लीत आणि महाराष्ट्रामध्ये कोणाला उमेदवारी द्यायची त्यांच्या गटानं त्याच्यावरून वाद सुरू आहे अर्थात ही जागा संभाजीनगरची कोणीही लढली आमच्या विरोधात तरी शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांत खैरे यांचा विजय हा नक्की संभाजीनगरमधले आमचे लाखो मुस्लिम बांधव हे शिवसेनेच्या समर्थनासाठी उघडपणे समोर आलेले संभाजीनगरमधले आमचे दलित बांधव ही सगळी बंधनं जुगारून सगळ्या सगळे अडथळे जुगारून चंद्रकांत खैरे यांच्या पाठीशी उभे राहिले आत्ताच मला आमचे मित्र दलित पँथरचे अध्यक्ष इकडले प्रदेश, प्रदेश अध्यक्ष रमेशबाई खंडागळे भारतीय दलित पँथर यांनी संभाजीनगर लोकसभेचे शिवसेनेचे उमेदवार चंद्रकांतजी खैरे यांना पाठिंबा जाहीर म्हणजे अनेक संघटना दलित समाजातल्या मुस्लिम समाजातल्या अनेक संस्था या स्वतःहून पुढे येत आहेत आणि संविधान रक्षणासाठी लोकशाही रक्षणासाठी आपण एकत्र राहून मोदींच्या हुकुमशाहीशी मुकाबला केला पाहिजे पराभव केला पाहिजे यासाठी एकत्र येत आहे मराठवाड्यातलं चित्र असं आहे मी शिवसेनेच्या बाबतीत सांगेन की शिवसेनेचे मराठवाड्यातले चारही उमेदवार हे विजयी होत आहेत आणि फार मोठ्या ताकदीनं विजयी होत आहेत शिवाय महाविकास आघाडी म्हणून विचार केला तर जालना असेल नांदेड असेल लातूर असेल बीड बीड असेल इथेसुद्धा जिंकण्याच्या शक्यता या महाविकास आघाडीच्याच आहेत या वेळेला जालना आणि लातूरमध्ये बदल घडेल मी तुम्हाला आता खात्रीनं सांगतो बीडमध्ये पंकजा मुंडे यांना निवडणूक आता सोपी राहिलेली नाही आणि नांदेड मध्ये आदर्श टॉवर हे महाविकास आघाडीच्या धडकेने कोसळून जाईल अशी पूर्ण खात्री आम्हाला आहे आणि एकंदरीत मराठा